नमस्कार शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला जाफराबादी जातीच्या, गिर जाफराबादी जातीच्या अ, म्हशी खरेदी करायच्या असतील दुधाच्या, अ, सोळा लिटर, अठरा लिटर, वीस लिटर, बावीस लिटर, अ, बारा लिटर, चौदा लिटर, तर तुम्ही अजयभाई सोलंकीशी संपर्क वगैरे करू शकतात. त्यांच्याकडे मित्रांनो नेहमी पंधरा ते वीस म्हशी अवेलेबल असतात त्यांचा फार्मवर. आणि तिथं त्यांचा फार्मवर राहायची, खायची सर्व व्यवस्था आहे, सर्व सुविधा उपलब्ध आहे त्यांच्या इथं. आणि ट्रान्सपोर्टची गाडीची सुद्धा व्यवस्था आहे त्यांच्याकडं. जर तुम्हाला त्यांच्या फार्मवरच्या ज्या म्हशी आहेत त्या पसंत नाही पडल्या तर तुम्ही अ, तुम्हाला ते दुसरे जे व्यापारी आहेत किंवा दुसरे शेतकरी असतील खेडेपाड्यावर तिथं गुजरातमध्ये, तर ते तिथं तुम्हाला अ, म्हशी खरेदी करून देतील. त्यांचं जे कमिशन राहील म्हशी मागं ते तुम्हाला फक्त द्यायचं आहे. आता या म्हशी वगैरे बघू शकता मित्रांनो तुम्ही. त्यांचं जे गाव आहे, गाव आहे धारोजी, जिल्हा राजकोट, गुजरात. अ, त्यांच्या ज्या म्हशी मित्रांनो नेहमी दोन गाडी माल त्यांचा आपला धुळे बाजारामध्ये येत असतो. जाफराबादी जातीच्या म्हशींसाठी प्रसिद्ध असा बाजार आहे, तिथं त्यांच्या म्हशी येत असतात. दोन गाडी माल नेहमी येतो. बरेचसे व्यापाऱ्यांसोबत त्यांची ओळखसुद्धा आहे धुळे बाजारच्या व्यापाऱ्यांसोबत. जर तुम्हाला म्हशी खरेदी करायची असतील, आता काही वेळेस असं होऊन जातं, आपण बाजारातून म्हशी खरेदी करतो. आता बाजारामध्ये कसं आहे, तीन लाख चार लाख अशी किमत्या वगैरे आपल्याला व्यापारी सांगत असतात. त्यांनी पण यांच्याकडूनच म्हशी खरेदी केलेल्या असतात किंवा या जवळचे यांच्या जवळचे व्यापारी आले त्यांच्याकडून म्हशी खरेदी केलेली असतात. पण ते आपल्याला अ, अशी किंमत वगैरे सांगत असतात, तर त्यामुळे आपण डायरेक्ट गुजरातून सुद्धा म्हशी खरेदी करू शकतो. जर शेतकरी राहिले तर दोन एक शेतकरी मिळून जरी गेले तुम्ही तिथं, तरी तुमचा तिथं एक व्यवहार होणार आहे आणि ट्रान्सपोर्टला पण एक तुम्हाला परवडणार मित्रांनो, दोन तीन शेतकरी मिळून जरी गेले तरी. आणि जर एखादा शेतकऱ्याला जायचं असेल एकट्याला, आठ नऊ म्हशीची एक गाडी बनते, दोन म्हशीसुद्धा येतात मित्रांनो आपलं च पिकअपमध्ये, तर संपर्क वगैरे करू शकता.